मुंबईच्या पठाणवाडीत पोलीस अलर्ट मोडवर आलेत. गुढीपाडव्याच्या कलश यात्रेतील राड्यानंतर पोलीस अलर्ट मोडवर आहे. रामनवमी आणि हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून ही खबरदारी घेतली जाते. समाजकंटकांना इशारा देण्यासाठी पोलिसांनी रूटमार्च देखील काढला. रामनवमी निमित्त मोठ्या संख्येनं मुंबई शहरात शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये आणि समाजकंटकांना एक मेसेज जावा यासाठी पोलिसांकडून हा रूटमार्च काढण्यात आलाय. रूटमार्चमध्ये जवळपास पंचवीस ते तीस पोलीस अधिकारी आणि शंभर पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा route march Andheri police station आणि एमआयडीसी पोलीस स्टेशनमधून काढण्यात आला.
आमचे रूट मार्च पथसंचलन आयोजित केलेले आहे. हे पथसंचलन संकट मोचन हनुमान मंदिर, त्यानंतर मेघवाडी पोलीस ठाणे हद्द, तिथून पुढे अंधेरी पोलीस ठाणे हद्द आणि त्यानंतर शेवटी मरोळ या भागात गस्त करून राम मंदिर आरे चेक नाका या ठिकाणी सदरचा रूट मार्च संपवण्यात येणार आहे.